बर्थ डिफेक्ट्स किंवा लहान मुलांना जन्मता असलेले व्यंग याच्यासाठी काय प्लास्टिक सर्जरी केली जाते हे आपण जाणून घेऊया. लहान मुलांना जन्मता असलेले व्यंग हे काही प्रमाणात चेहऱ्यावर, काही प्रमाणावर हातावर, काही पायावर असे वेगवेगळ्या प्रमाणात ते आपल्याला बघितले जातात. सो चेहऱ्यावर कुठल्या प्रमाणात लहानपणापासूनचे व्यंग असतात, सगळ्यात कॉमनली बघितले जातात ते दुभंगलेला ओठ किंवा टाळू. दुभंगलेला ओठ किंवा टाळू हे जन्मतः आपल्याला बाळ जन्माला आल्यानंतर हे लक्षात आलेले व्यंग आहेत. हे बाळ जन्माला आल्यानंतर त्याला फीडिंग प्रॉब्लेम होऊ शकतात, तर त्याच्यासाठी आपल्याला प्लास्टिक सर्जरीच्या काही टेक्निक वापरून हे व्यंग बंद करता येतात. सो हे बाळ साधारण 3 ते 6 महिन्याचं झाल्यानंतर आपल्याला लिपचं पार्ट बंद करून आपल्याला तो स्कार कमीत कमी दिसेल अशा पद्धतीनं प्लास्टिक सर्जरी करून हे दुभंगलेला ओठ आणि टाळू बंद करता येतात. त्याच्यानंतरची सर्जरी आहे ती वर्ष ते 1.5 वर्षाच्या कालावधीत केली जाते, ज्यात टाळूचं ऑपरेशन केलं जातं आणि पूर्ण भूल देऊन ती बाळाची सर्जरी केली जाते. सो दुभंगलेला ओठ आणि टाळू ह्याला दोन्ही डिफेक्ट एकाच बाळाला असतील तर ह्या बाळाची सर्जरी एक 3 ते 6 महिन्याच्या काळात पहिले ओठाची आणि 1 ते 1.5 वर्षाच्या काळात टाळूची सर्जरी करून हे बाळ अगदी नॉर्मल मुलांसारखं पूर्ववत होऊ शकतं. हे झालं दुभंगलेला ओठ आणि टाळू म्हणजे क्लेफ्ट लिप आणि पॅलेट ह्याच्याबद्दलची प्लास्टिक सर्जरी. दुसरं आपण कॉमनली व्यंग बघतो ते म्हणजे कानाचे व्यंग. एका कानाचा पार्ट लहान असणं किंवा एका साईडच्या कानाची पाळी नसणं, त्याला आपण Microtia किंवा लहानपणी दुमडलेला कान किंवा लहानपणी छोटा असलेला कान असे व्यंग आपण बघितले जातात. तर युजली अशा प्रकारच्या बाळाची सर्जरी ही 6 वर्ष ते 8 वर्षाच्या कालावधीत करतो. का तर 6 ते 8 वर्षाच्या काळात हे 80% आपल्याला कानाची ग्रोथ झालेली दिसते आणि रिब कार्टिलेजचा पार्ट म्हणजे छातीच्या कार्टिलेजचा पार्ट वापरून आपल्याला त्याचा कानाचा शेप बनवता येतो आणि ते मोल्डेबल असतं त्या वयात, लहानपणीच्या वयात 8 ते 10 वर्षाच्या वयात, की ते अगदी सहजपणे मोल्ड होऊन त्याला कानाचा आकार देऊन त्याला आपल्याला कान बनवता येतो. सो हे कानाची सर्जरी ह्याला Microtia रिकन्स्ट्रक्शन अशा प्रकारची प्लास्टिक सर्जरी म्हणतात, जेणेकरून आपल्याला तो जन्मता नसलेला कान प्लास्टिक सर्जरीच्या साह्यानं पूर्ववत बनवता येतो. काही मुलांच्या हाताची किंवा पायाची बोटं जन्मतापासून चिकटलेली असतात, तर ही चिकटलेली बोटं ह्याला इंग्लिशमध्ये आम्ही म्हणतो Syndactyly. ही बोटं आहेत ही एखाद दोन वेब स्पेस किंवा सगळी बोटं चिकटलेली असू शकतात. तर ह्याला आपल्याला ऑपरेशन करून ही Syndactyly सेपरेट करता येते. ह्याला साधारण आपण वर्ष 1.5 वर्षाच्या बाळाचं ऑपरेशन करू शकतो. कधी आपण उशिरा पण करू शकतो, पण साधारण 1.5-2 वर्षाच्या बाळाला ग्रीप तयार होत असते, तर ते ग्रीप तयार होण्याच्या कालावधीच्या आधीच आपण प्लास्टिक सर्जरी टेक्निकनी ही हातापायाची जोडलेली बोटं सेपरेट करून Syndactyly रिलीज करू शकतो. कधी हातापायाला एक्स्ट्रा बोट असतं, त्याला म्हणतात Polydactyly, 6वं बोट.
तर ती सहावं बोटही आपण प्लास्टिक सर्जरीच्या सहाय्यानं काढून ते आपल्याला हाताचा शेप पूर्ववत बनवता येतो. सो आज आपण बघितलं की लहानपणापासूनचे डिफेक्ट, त्याला आपण बर्थ डिफेक्ट म्हणतो किंवा कंजनाटल अनॉमलीज म्हणतो. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कंजनाटल अनॉमलीज प्लास्टिक सर्जरी किंवा पीडियाट्रिक प्लास्टिक सर्जरी करून ह्या अनॉमलीज आपल्याला पूर्णपणे नॉर्मल करता येतात. Thank you.